चाकूचा धाक दाखवून तब्बल 38 ग्रॅम सोन्याच्या बांगड्या व 3 ग्रॅम सोन्याची अंगठी लुटणारे दोन गुन्हेगार जेरबंद, 5,16,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. बारामती पोलिसांची कारवाई. फिर्यादी स्कूटरवरून जात असताना वंजारवाडी ब्रिजजवळ लिंबाच्या झाडाशेजारी मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्यांची गाडी आडवी मारून धारदार शस्त्राने जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्याकडील 38 ग्रॅम सोन्याच्या बांगड्या आणि 3 ग्रॅम सोन्याची अंगठी हिसकावून आरोपी पळून गेले. तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासचक्रे वेगात फिरवत चैतन्य राजेंद्र केकान आणि धीरज हरिश्चंद्र पवार, राहणार बारामती, हेच या लुटीचे आरोपी असल्याचे निष्पन्न केले. त्यांना ताब्यात घेऊन अटक केल्यानंतर त्यांनी गुन्ह्यातील दागिने तसेच दागिने विक्रीतून मिळालेले 1,40,000 रुपये रक्कम अशी एकूण 5,16,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीपसिंह गिल, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली असून या पथकात पोलीस उपनिरीक्षक दीपाली गायकवाड, धनश्री भगत, ग्रेट पोलीस उपनिरीक्षक कल्याण शिंगाडे, सुरेंद्र वाघ, भारत खारतुडे, मनोज पवार, दादा दराडे यांचा समावेश होता.